मिरजेत गोळीबार करणाऱ्या गणेश कलगुटकीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. न्यायालयाने सव्वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. मिरज ख्रिश्चन चर्चसमोर एका सलूनमध्ये भर दुपारी गोळीबार झाल्याची घटना घडली होती. रोहन कलगुटकी हा सलूनमध्ये बसला होता. त्यावेळी आलेल्या गणेश कलगुटकी, चेतन कलगुटकी, अमीर फौजदार, सूरज कोरे यांनी पूर्वीच झालेल्या जुन्या वादातून रोहन कलगुटकी याच्यावर गावठी पिस्तूलमधून गोळीबार करून प्राणघातक हल्ला केला होता. रोहन याने वेळीच प्रतिकार केल्याने थोडक्यात बचावला. गणेश कलगुटकी तसेच त्याच्या साथीदारांनी हल्ला करून घटनास्थळावरून चौघेही पसार झाले होते. मिरज शहर पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन गोळीची पुंगळी जप्त केली होती. सुदैवाने या गोळीबारामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मिरज शहर पोलिसांनी या हल्ल्याचे गांभीर्य ओळखून हल्लेखोर आरोपींचा शोध सुरू केला. मिरज शहर पोलिसात चौघांवर गुन्हा दाखल झाला असून गणेश कलगुटकी याचा रात्री उशिरापर्यंत शोध घेऊन पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या आहेत. आज गणेश कलगुटकी याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दिनांक सव्वीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.